Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात, या आमदारानं केली ईडीकडे तक्रार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. कृषी विभागातून धनंजय मुंडे यांनी 200 कोटी रुपये उचलले असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. या संदर्भात आपण ईडीला पत्र पाठवल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. या अगोदर धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी विभागात पीक विमा योजनेत घोटाळा झाला असल्याचा दावा त्यांनी केला होता. या संदर्भातले काही कागदपत्र त्यांनी याआधी राज्य सरकारकडे देखील सादर केले होते. त्यानंतर आता हे सर्व पुरावे सुरेश धस हे ईडी कार्यालयात देणार आहेत. त्यामुळे आता ईडीची चौकशी झाल्यास धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जातीये. धनंजय मुंडे यांच्यासोबतच या घोटाळ्यामध्ये वाल्मिक कराड यांचं देखील नाव असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी मिळून 200 कोटी रुपये उचलले असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या सर्व प्रकरणाची ईडी मार्फत चौकशी झाल्यानंतर सर्व सत्य समोर येईल असा दावा देखील त्यांनी केलाय. त्यामुळे धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाणार हे नक्की. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं आजपासून 3 दिवस Solapur आतील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर बचत गटातील महिलांच्या विविध वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री, विविध मान्यवरांच्या हस्ते झालं प्रदर्शनाचं उद्घाटन. महिलांना एक खून माफ करा, रोहिणी खडसे यांची राष्ट्रपतींकडे मागणी. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांचा दिला दाखला. मध्य रेल्वेच्या Solapur विभागानं वंदे भारत एक्सप्रेसमध्ये महिला तिकीट तपासणी पथकाच्या नेतृत्वाखाली आंतरराष्ट्रीय महिला दिन केला साजरा. राहुल गांधी गुजरातमध्ये म्हणाले, आमचे अर्धे नेते भाजपला मिळालेले. गुजरातमध्ये काँग्रेस पक्ष अपयशी ठरला आहे सांगण्यात कसलीच लाज नाही. औरंगजेब हा निव्वळ नालायक होता, त्यानं आमची मंदिरं पाडली, त्यामुळे आता त्याची कबर काढायची तर काढा, मनोज जरांगे पाटील यांचं विधान.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रमजान दरम्यान संभल मशिदीची स्वच्छता आणि रंगरंगोटीवर प्रश्नचिन्ह. मुस्लिम म्हणाले दरवर्षी आम्ही रंगवतो. हिंदू संघटना म्हणाल्या मंदिराचे पुरावे मिटवण्याचा प्रयत्न.
जावेद अख्तर यांचे क्रिकेटपटू मोहम्मद शमीला समर्थन. रमजानमध्ये रोजा न ठेवल्याबद्दल ट्रोल झाला. जावेद अख्तर म्हणाले, या धर्मांध मूर्खांची काळजी करू नकोस. दुखापतीमुळे जसप्रीत बुमराह आणि मयंक यादव IPLचे सुरुवातीचे सामने खेळणार नाहीत. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात तंदुरुस्त होण्याची आशा. कर्नाटकात इस्रायली पर्यटकावर सामूहिक बलात्कार. आरोपींनी त्यांच्या 3 मित्रांनाही मारहाण करून कालव्यात फेकलं. एकाचा मृतदेह सापडला. दिल्लीतील महिलांना दरमहा 2500 रुपये मिळणार. अध्यक्ष JP Nadda यांनी महिला सन्मान योजनेची केली घोषणा.
Shine 100 cc down payment फक्त 9,999. विवो डाऊन पेमेंट फक्त 11,111 रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 रुपयांचा bonus. Kaizen Honda, head office, employment Chowk, Solapur. Mobile 9579622100. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile 7020345630.
हरियाणाच्या तरुणाला सिडनीत 40 वर्षांची शिक्षा. 5 कोरियन महिलांवर बलात्कार प्रकरणात दोषी. आरोपीचं पंतप्रधान मोदींसोबत आहेत फोटो. संतोष देशमुखांसमोर शहीद हा शब्द लागावा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. काँग्रेसच्या वतीनं मस्साजोग ते बीड काढण्यात आली सद्भावना रॅली. अबू आझमी यांचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र. निलंबन रद्द करण्याची विनंती. औरंगजेबाविषयी दिला लेखकांचा दाखला. Maharashtra त तापमानाचा भडका उडणार. पुढील 3 ते 4 दिवसात उष्णता जाणवणार, हवामान विभागाचा अंदाज. अभिनेते नाना पाटेकर यांच्यावरील लैंगिक छळाचा खटला बंद. तनुश्री दत्ताची याचिका न्यायालयानं फेटाळली.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेच्या उद्या होणाऱ्या अंतिम सामन्यात मॅट हेन्री खेळण्याची शक्यता कमी. मुख्य प्रशिक्षक स्टीड म्हणाले, तंदुरुस्तीवर शंका. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दुखापत झाली होती. भारताचा फुटबॉलपटू सुनील छेत्रीनं निवृत्ती मागे घेण्याची केली घोषणा. AFC आशियाई कप 2027च्या पात्रता फेरीतून करणार पुनरागमन. कर्नाटकातील मशिदीच्या इमामांना दरमहा 6,000 रुपये भत्ता. सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांना 4% आरक्षण. भाजपनं म्हटलं औरंगजेब प्रेरित अर्थसंकल्प. राहुल गांधी धारावीत नेते म्हणून नाही तर युट्यूबर म्हणून आले होते, संजय निरुपम यांचा आरोप. म्हणाले, मुंबई काँग्रेस दिवाळखोरीत गेली तरी त्यांना पर्वा नाही.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.